नसतो. मी याच्यावर काय झालं, पवारांनी काय केलंय?
2 मिनिट, 2 पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन केलाय, हे वक्तव्य शोभनीय नाही.
पवारांनी माननीय देवाभाऊंच्या मातोश्रींच्या वरती जेव्हा खालच्या लेवलला जाऊन टीका केली तेव्हा फोन केलता का? मी तर काय मीडियामध्ये बघितलं नाही. नंतर देशाचे पंतप्रधान, जागतिक नेते माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीवरती AI च्या माध्यमातून एक चुकीचा व्हिडिओ तयार केला तेव्हा पवारांनी माननीय मोदी साहेबांना फोन करून निषेध वगैरे व्यक्त केला का? हे जरा मला कुठं मीडियात असलं तर दाखवा, मग मी या विषयावरती नंतर बोलतो उद्या.
आपल्या वक्तव्याचा राज्यभर निषेध होत आहे राष्ट्रवादी.
चला, हो द्या, हो द्या, मी बोलेन या विषयावर नंतर.
माफी मागावी अशी मागणी करत आहे जयंत पाटील साहेब.
कोणाची, कोणाची? कशासाठी?
असं वक्तव्य केल्याबद्दल.
मी बोलतो याच्यावर नंतर.
मुख्यमंत्र्यांचा काही संपर्क झाला या विषयावर?
नाही, मी इथं बैठकीमध्ये होतो. माननीय ओमप्रकाश शेटे साहेब आलेले आहेत. जिल्ह्यातील जी माननीय मुख्यमंत्री महोदयांची योजना आहे, गावगाड्यातल्या सामान्य लोकांना मोफत उपचार मिळाले पाहिजेत, त्यांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार झाले पाहिजेत. महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून जेवढी हॉस्पिटल आहेत त्यांना काही अडचणी आहेत का, नव्यानं काय हॉस्पिटल पॅनलवरती घ्यायचे आहेत, त्यांच्याबद्दल चर्चा करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय ओमप्रकाश शेटे साहेब आले होते. त्यामुळे मी 2 तास इथं बैठकीत होतो.
नेमकं असं आहे की गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाही आहे. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही. गोपीचंद पडळकर हे एक तरुण नेते आहेत, अतिशय ॲग्रेसिव्ह नेते आहेत आणि अनेक वेळा ॲग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण ॲग्रेशन ठेवलं पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे, त्याच्यामुळे तुम्ही आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील अशा प्रकारचा विचार केला पाहिजे, या सल्ला मी त्यांना दिला आहे.
गोल्डन डेटा लाडक्या बहिणीसाठी काही काढलेला आहे राज्य सरकारच्या, नेमकं कशा पद्धतीने हा गोल्डन डेटा?
गोल्डन डेटा जो काढलेला आहे त्याच्यावर अजून काम चाललेलं आहे, ते काम पूर्ण झाल्याशिवाय मी सांगणार नाही.
पालन करेन.
पुढे काय आपण निर्णय काय घेणार?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या मला सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं मी पालन करणार.
म्हणजे इथून पुढे या मागचा
हा. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा मला फोन आला होता आणि या संदर्भामध्ये अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीची सूचना मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. मी त्यांच्या सूचनेचं पालन करेन.
पुढे काय आपण निर्णय काय घेणार?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या मला सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं मी पालन करणार.